महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं भविष्य काय? की इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक ज्याला तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही. प्रश्न आहे की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का? त्यासाठी त्यांची स्थापना झाली. कोण दीपक केसरकर? त्याला उद्धव साहेबांनी मंत्री केलं. केसरकर कोण? हा बेईमान माणूस आहे, त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावर. माननीय बाळासाहेब ठाकरे हे फक्त राजकीय नेते नव्हते. माननीय बाळासाहेब ठाकरे प-, सगळ्यात आधी एक उत्तम मनुष्य होते. बाळासाहेब ठाकरे हे कडवट महाराष्ट्रप्रेमी होते, देशभक्त होते. बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार, पत्रकार आणि जबरदस्त असे फरडे वक्ते होते. एखाद्या गुरुच्या अंगी गुरु होण्यासाठी जे गुण लागतात मार्गदर्शन देण्यासाठी, ते सर्व गुण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाई होते. आणि म्हणून ते अनेक वर्ष आणि आताही हजारो लाखो लोकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन आजही देत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा गुरु होणे नाही असं मी नेहमी म्हणतो. आज सुद्धा तर त्या उंचीची कोणी मला व्यक्ती दिसतच नाही आणि भविष्यात कोणाकडे पाहावं तर तेही दिसत नाही. त्याच्यामुळे आजही बाळासाहेबांचे जे चरण आहेत त्याच्या पुढेच आमचं मस्तक झुकतं आणि झुकत राहील. बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण झाल्याशिवाय आमच्या सरकारचा एकही दिवस उजाडत नाही. एक महान व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात जन्माला आलं, त्यांनी वर्षानुवर्ष आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, दिशा दिली आणि त्यातूनच आजचा महाराष्ट्र आणि अनेक पिढ्या उभ्या राहिल्या. नाही, नाही बघा, अशा प्रकारच्या बातम्या या आमच्या नावावर प्रसिद्ध होत आहेत. प्रश्न असा आहे की लोक असं विचारतात की इंडिया आघाडीचं भविष्य काय? आम्ही जेव्हा <clears throat> सन्मान्य राज ठाकरे यांच्याबरोबर उद्धव ठाकरे हे मंचावर गेले आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड जल्लोष झाला, त्यानंतर अनेकांना प्रश्न पडले की यापुढे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं भविष्य काय? त्याच्यावर माझं उत्तर असं आहे की इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक ज्याला तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो.
आम्हाला चांगलं यश मिळालं लोकसभेत, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही, अशी खंत स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केली. अनेक नेत्यांसमोर इंडिया ब्लॉकच्या त्यांनी ही खंत व्यक्त केली. तर इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर, राष्ट्रीय विषयांवर, पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे. लोकसभा, राज्यसभा, महाविकास आघाडी स्थापन झाली, त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते, शिवसेना, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. आम्ही निवडणुका लढलो, आजही महाविकास आघाडी आहे. आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेलं नाही, आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात. आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण पाच तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही. सोडून द्या. कोण दीपक केसरकर? दहा पक्ष फिरून आलेला हा माणूस, त्याला उद्धव साहेबांनी मंत्री केलं, बरं का. केसरकर कोण हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा आधी आणि मग आम्हाला विचारा. हे जे काय सांगतायत ना, हा बेईमान माणूस आहे. ते सावंतवाडीमध्ये एक मोती तलाव आहे, त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात, त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावरचा.
संजय गायकवाडांना अजूनही पश्चाताप आहे.
सोडून ते पश्चाताप वगैरे ते आता त्यांचे नेते आणि मुख्यमंत्री पाहतील.